नमस्कार. गणपती बाप्पा सर्वांच्या घरी विराजमान झालेले आहेत. तर गणपती बाप्पा जेव्हा येतात त्यावेळेला भरपूर साऱ्या पूजाही भरपूर घरामध्ये केल्या जातात. तर अशा वेळी गोडाधोडाचं काय करायचं हा प्रश्न प्रत्येक गृहिणीसमोर असतो. यासाठी सणवारामध्ये पटकन होणारा असा आजचा आपला पदार्थ आहे. हा पदार्थ आपण प्रसाद म्हणून वापरू शकतो, नैवेद्य दाखवण्यासाठी वापरू शकतो किंवा घरातील पाहुणे मंडळी आले असेल तर त्यांच्यासाठीही गोडधोड म्हणून हा बनवू शकतो आणि पटकन तयार होतो. तर इथं मी एका कढाईमध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे, त्यामध्ये थोडासा सुकामेवा बारीक चिरून घेतलेला आहे, काजू, बदाम, मनुके आणि चारोळी घेतलेले आहे. तुमच्याकडे काहीही यातलं अवेलेबल असेल ते तुम्ही जरूर घ्या. हे हलकंसं तुपावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता मनुके छान असे फुलून आलेले आहेत आणि बाकीचा सुकामेवाही आपला छान असा फ्राय होऊन झालेला आहे. तर हे कढाईतून आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे आणि आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. यामध्ये काय करायचं आहे तर या राहिलेल्या तुपामध्येच आणखीन आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर आणखीन 2 चमचे मी इथं तूप घातलेलं आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर जरूर एक्स्ट्रा तूप घाला, नसेल तर तेवढ्या तुपामध्ये केलं तरीही काही हरकत नाही. तर तूप हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर यामध्ये मी 1 वाटीभर रवा घातलेला आहे. तर हा रवा आपल्याला छान असा लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. या तुपामध्ये रवा भाजताना कधीही गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे आपला रवा जो आहे तो चारी बाजूनी छान असा भाजला जातो. तर इथं आपला रवा भाजून झालेला आहे, छान रव्याचा कलर आपला बदललेला आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 वाट्या पाणी जे आहे ते गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. हा जो आपला प्रसादाचा शिरा आहे तो खूप पटकन बनून तयार होतो, कुठल्याही टेन्शनशिवाय हा बनतो. त्यासाठी हा बनवायला खूप सोपा आहे आणि खूप पटकन बनून तयार होतो. तर इथं मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि हा रवा आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालत जायचं आहे. बघायचं आहे आपल्या रव्याला किती पाणी लागतं त्यानुसार. तर 2 वाट्या मी पाणी घेतलेलं होतं, त्यातलं बरंच मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं शिल्लक होतं राहिलेलं ते मी तसंच ठेवलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 1-2 मिनिट छान आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे आपला रवा जो आहे तो छान असा फुलून येतो. तर 2 मिनिटानंतर पाहू शकता यातली वाफ जी आहे ते पूर्ण आपल्या रव्याने सोक केलेली आहे. छान असा आपला रवा जो आहे तो फुललेला आहे. तर हा रवा जो आहे तो एक वेळेला अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या रव्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. तर आता यामध्ये आज आपण साखरेचा वापर करणार नाही, तर इथं गुळाचा वापर केलेला आहे मी. तर गूळ जो आहे तो मिक्स होण्यासाठी थोडा वेळ लागतो, तर हलक्या हाताने अशा पद्धतीने गूळ जो आहे तो या आपल्या रव्यामध्ये मिक्स करत जायचं आहे. जेवढा शक्य होईल तेवढा मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आणखीन 2 मिनिट याची आपल्याला लो फ्लेमवरती वाफ काढून घ्यायची आहे.
गुळाला गॅसची फ्लेम लो असल्यामुळे शांतपणे वाफ लागते, त्यामुळे गूळ जो आहे तो आपला मेल्ट होतो. तर पाहू शकता गूळ या रव्यामध्ये आपल्या छान असा मेल्ट झालेला आहे. तर 2-2 मिनिट वाफ येऊ देऊन नंतर झाकण काढून आणखीन एक वेळेला अशा पद्धतीने छान असा हा गूळ जो आहे तो आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे गूळ पावडर असेल तर आणखीन उत्तम, गूळ पावडर पटकन मिक्स होते. छान मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये जे आपण फ्राय करून ठेवलेले काजू बदाम किंवा सुकामेवा होता तो घालून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने हेही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये केळाचा वापर करायचा नाही किंवा दुधाचा वापर करायची काहीही गरज नाही. एकदम साध्या पद्धतीने आपला हा जो प्रसादाचा शिरा आहे तो बनवून तयार होतो. तर इथं आज गुळाचा वापर केलेला आहे आपण, त्यासाठी मी इथं वेलची न वापरता जायफळ वापरलेला आहे. जायफळ आणि गूळ कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं, त्यासाठी मी इथे जायफळ वापरलेलं आहे. जायफळ घालूनही आणखीन हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला आणखीन 2-3 मिनिट असंच मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे, लक्षात ठेवा. 2-3 मिनिट छान आपला रवा जो आहे तो मुरल्यानंतर पाहू शकतो इथं मस्त असा आपला मऊ लुसलुशीत मोकळा असा आपला हा प्रसादाचा शिरा जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने एकदम साध्या कमी साहित्यामध्ये आपण हा जो प्रसादाचा शिरा आहे तो इथं बनवून तयार करू शकतो. तर सणासुदीच्या दिवसामध्ये पटकन आपला प्रसाद कसा बनवून तयार होईल हे आपण कधीही पाहत असतो. पटपट आपलं काम कसं आवरायचं याकडे प्रत्येक गृहिणीचं लक्ष असतं. त्यासाठी इथं केळी लागत नाही, दूध लागत नाहीत किंवा याचं परफेक्ट प्रमाणच पाहिजे असंही नाही. कुठलं प्रमाण कमी जास्त झालं तरीही काही हरकत नाही आणि कमी साहित्यामध्ये पटकन असा आपला हा प्रसाद जो आहे तो बनवून तयार होतो. तर इथं केळीच्या पानावरती मी आपला प्रसाद जो आहे तो वाढून घेतला आहे. वरतून थोडेसे काजू बदाम मी तसे ठेवलेले होते फ्राय केलेले, ते घातलेले आहेत. वरतून तुळशीचं पान ठेवलेलं आहे. बाप्पासाठी नैवेद्य दाखवताय तुम्ही तर यावरती दुर्वा ठेवा किंवा हा प्रसादासाठी किंवा घरातल्या लोकांच्या जेवणासाठी बनवताय तरीही हा उत्तम आहे. तर अशा प्रकारे आपला साधा सोपा आणि गुळाचा वापर करून बनवलेला असा हा प्रसादाचा शिरा जो आहे तो इथं बनवून तयार आहे. तर पाहू शकता छान असा मऊ लुसलुशीत आपला शिरा जो आहे तो तयार होतो. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच दररोज आपला नवीन व्हिडिओ येत राहील, तर दररोज आपल्या नवनवीन रेसिपी तुम्ही पाहत जा. रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हेही मला नक्की कमेंट करत जा, म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया काय असतील त्या माझ्यापर्यंत जरूर पोहोचतात. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.